जय हिंद. मी ब्रिगेडियर Hemant Mahajan. दहशतवादी हल्ला होऊन आता काही काळ गेलेला आहे आणि यामध्ये मीडियाचे वेगवेगळे चॅनल्स, न्यूज मीडिया असो, प्रिंट मीडिया असो की टीव्हीवरती असो, त्याचे वेगवेगळे पैलू डिस्कस करतायत. तर आजचा जो आपला जो एपिसोड असेल त्याच्यामधले काही एक 4-5 जे महत्वाचे मुद्दे समोर येत आहेत त्याच्याविषयी आपण चर्चा करू. दिल्लीचा दहशतवादी हल्ला. सर्वात पहिले एक मुद्दा काही जण आणण्याचा प्रयत्न करत आहेत की हे होमग्रोन दहशतवाद आहे. हे जे सगळे दहशतवादी होते हे भारतीय काश्मीरी होते आणि याचा पाकिस्तानशी काही संबंध नाही. हे पूर्णपणे चुकीचं आहे. कुठलाही दहशतवादी हल्ला असतो याचा 100% पाकिस्तानशी संबंध असतो. पाकिस्तानची गुप्तहेर संस्था जी ISI आहे हे याला कोऑर्डिनेट करत असते, तर त्याच्यामुळे ह्याच्यात पाकिस्तान इन्व्हॉल्ड नाही हे अजिबात काढून टाका. मी नंतर दुसरा जो मुद्दा येतो आहे की हे शिकलेले होते आणि पहिले सांगितलं जायचं की अनेक जण दहशतवादी बनतात कारण त्यांच्यावरती अन्याय होतो, ते गरीब असतात, त्यांच्याकडे पैसे नसतात, त्यांच्याकडे शिक्षण नसतं म्हणून ते दहशतवादी बनतात. तसं नाही. दहशतवादी म्हणजे सुशिक्षित सुद्धा लोक आहेत ते सुद्धा बनतात, कारण ती एक स्टेट ऑफ माइंड आहे. रॅडिकलाइज कोणी व्हायचं, उग्रवादी कोणी बनायचं हे आपण ठरवायचं असतं आणि ते ठरवणारा माणूस ठरवतो की मी उग्रवादी बनणार आणि मी देशाच्या विरोधात काही काम करणार. तर आपल्या समोर आपण जर बघितलं तर आपल्या सरकारकडून, अँटी टेररिस्ट स्क्वॉडकडून अनेक प्रोग्राम चालवले जातात डिरॅडिकलायझेशनचे, म्हणजे उग्रवादाला कमी करायचे. काही जर असे युवक चुकीच्या मार्गाने केले असेल तर त्यांना म्हणजे त्यांना थोडंसं काउन्सिलिंग करून त्यांना ठीक मार्गावरती आणायचं. परंतु त्याला जेवढं अपेक्षित यश मिळायला पाहिजे तेवढं आपल्याला मिळत नाही. आणि लक्षात असावं की जर एखादा युवक जर उग्रवादी बनला, नंतर दहशतवादी बनला, तर ही चूक पहिले त्याची असते, त्यानंतर ही चूक त्याच्या फॅमिलीची असते, म्हणजे इमिजिएट फॅमिली त्याला म्हणा, आई वडील म्हणा, बायको म्हणा, मुलं म्हणा, त्यांची असते. आणि याच्याशिवाय त्याच्या आजूबाजूला जो समाज असतो या समाजाची ही चूक असते. म्हणजे हे सगळं गव्हर्नमेंटवर सोडून गव्हर्नमेंटने सगळ्यांना डिरॅडिकलाइज करावं हे कधी शक्य नाहीये. हे आपल्याला आपल्या पर्सनल लेवलला करावं लागेल जर आपल्याला कोणी जर असं उग्रवादी विचारसरणीला जाणारा दिसला तर. आणि आपण जर बघितलं तर आता जेवढेही सगळे जे दहशतवादी सस्पेक्ट पकडलेले आहेत त्यांचे जे नातेवाईक आहेत, सगळे नातेवाईक एक जात पोपटासारखं बोलतायत की आमचा याच्याशी काही संबंध नव्हता, गेले एक वर्ष तो कुठे बाहेर गेला होता, तो नेमकं काय करतो आम्हाला माहिती नव्हता, फार चांगला होता, फार चांगला मुलगा होता, फार सुशिक्षित होता, फार चांगलं, म्हणजे ते फक्त सांगण्याचा प्रयत्न करतात की काय झालं आम्हाला काहीच कल्पना नाही, आमच्या दृष्टीने तो खूप चांगला होता. आणि काही काही जण तर असं पण म्हणतात की तो निरपराध आहे, उगीचच्या उगीच त्याला पकडून सुरक्षा एजन्सी चूक करतायत. तर हे अशा प्रकारची जी नाटकं असतात ही नेहमीच केली जातात. लक्षात असायला पाहिजे की या सगळ्यामध्ये चूक ही फॅमिलीची सुद्धा असते. आणि कोणी म्हणत असेल की मला माझा मुलगा काय करतोय माहीत नाही, तर मला त्या म्हणजे खरोखर त्या फॅमिलीचं आपल्याला कीव करायला पाहिजे. आणि हा एक मेसेज आपल्या सगळ्यांनाच आहे की जर अशा प्रकारे कोणी एखादा मुलगा जर चुकीच्या मार्गाने जात असेल, दारू पित असेल, ड्रग्स खात असेल किंवा इतर काही उग्रवादा कारवाया करत असेल, तर त्याच्यावरती लक्ष ठेवून त्याला सरळ मार्गावरती आणायचं, बरोबरच्या मार्गावरती आणायचं, हे कृत्य, ही गरज, हे काम अर्थातच फॅमिलीचं आहे, समाजाचं आहे आणि सगळ्यांचंच आहे. याचा पुढचा जो म्हणजे मुद्दा जो समोर येतो आहे तो म्हणजे सिक्युरिटी एजन्सीजना ब्लेम करायचं की काही राजकीय पक्ष म्हणतायत की सीबीआयने आपलं काम का केलं नाही, गुप्तहेर खात्याने इंटेलिजन्स जे होतं तो अलर्ट का दिला नाही. लक्षात असावं, आपण जर गेल्या काही वर्षाचा इतिहास बघितला, खास तर 2014 नंतर आपण भारताच्या आत असलेले दहशतवादी हल्ले हे पूर्णपणे थांबले होते. जे 2-3 हल्ले झाले ते अर्थातच झाले होते काश्मीरमध्ये, परंतु भारताच्या बाकीच्या भारतातले हल्ले थांबले होते. आणि अनेक वेळा आपल्या सुरक्षा एजन्सीज ज्याच्यामध्ये म्हणजे इंटेलिजन्स एजन्सीज आहेत, त्याच्यामध्ये म्हणजे इतर आहेत, पोलीस आहेत, याच्यामध्ये अर्धसैनिक दल आहेत, त्याच्यामध्ये भारतीय सैन्य, इंडियन आर्मी मोठ्या प्रमाणात भाग घेत आहे. यांनी दहशतवादी कृत्य व्हायच्या आधीच दहशतवाद्यांना पकडलेलं आहे, हे त्यांचं यश आहे. 99% दहशतवादी आपण जे पकडल्यात गेल्या काही वर्षामध्ये, हे काही कृत्य करायच्या आधीच पकडलेलं आहे. तर त्याकरता आपण आपल्या एजन्सीचं कौतुक करायला पाहिजे. तो परवाचा हल्ला झाला होता तो अर्थात अपयश होतं आणि त्यात त्यांना म्हणजे हा हल्ला होईल असं हे त्यांना एवढं पटकन कळालं नाही. तर खरं म्हटलं तर ऍक्च्युली ह्या इथे जे मॉड्यूल होतं, इथे जे छुपा सेल होता, त्याच्यातले अनेक लोक पकडले गेले होते आणि ही कारवाई चालली होती. फक्त जसं इतर सदस्य जे पकडले नाही गेले, ज्यावेळेस त्यांना कळालं की बाकीचे लोक पकडले गेले तर ते घाबरले आणि ते घाबरल्यामुळे त्यांनी आपल्याकडे असलेलं सामान इतरत्र घेऊन जायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये स्फोट झाला, अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. तर याला काही अपयश म्हणता येणार नाही. अर्थात जर त्यांना थांबवता आलं असतं आणि हा स्फोट जर झाला नसता आणि 12-13 जणांचे जे आपले त्यांचा मृत्यू झाला, त्यांचे जर जीव वाचले असते तर फारच चांगलं झालं असतं. परंतु दुर्दैवाने अशा प्रकारचं 100% यश आपल्याला मिळत नाही. परंतु एवढं नक्की की हे म्हणजे जे आपल्याला यश मिळालेलं आहे ते खूप चांगलं आहे. आपण जर बघाल तर यांच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे अम्युनिशन नायट्रेट होतं, 2000 3000 म्हणजे 3 टन एवढ्या वजनाचं वेपन्स होती, पिस्तोल होतं, एके रायफल होती आणि ही सगळे करणारी ही एक टीम होती. आणि आपल्याला कल्पना असेल तर याच्यामध्ये विमेन म्हणजे बायकांचा सुद्धा जो सहभाग होता हा पुष्कळ होता. आपल्याला माहिती पाहिजे की आपण ज्यावेळेला ऑपरेशन सिंदूर केलं तर त्यावेळेला जो आपण दहशतवादी कॅम्पवरती हल्ला केला होता तर त्याच्यामध्ये जैश ए मोहम्मदचं खूप नुकसान झालं होतं. जैश ए मोहम्मदचा मुख्य आहे मौलाना मसूद अझर, त्याच्या फॅमिलीतले अनेक जण मारले गेले होते, त्याचा सख्खा भाऊ मारला गेला होता. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक जैश ए मोहम्मदची विमेन्स विंग तयार केली होती आणि त्याचा जे मुख्य होती ती म्हणजे त्या भावाची बायको, ती त्याची मुख्य बनली होती आणि त्यांनी ऑनलाईन रॅडिकलायझेशन सुरू केलं होतं. लक्षात असावं, आजकाल दहशतवादाकरता फिजिकली तुम्हाला पाकिस्तानमध्ये जायची गरज नाहीये. इंटरनेटच्या मदतीने, इतर कम्युनिकेशनच्या मदतीने आपण ऑनलाईन रॅडिकलायझेशन करू शकतो. आणि ही जी एक लखनौची जी एक महिला पकडली गेली आहे तिच्या विरोधात आरोप केला जातोय की ती जी जैश ए मोहम्मदची जी विंग होती ती त्या विंगची ती मुख्य होती. नेमकं काय झालं पुढच्या काही दिवसामध्ये तपास अजून पुढे जाईल, आपल्याला बाकीची माहिती कळेलच. परंतु एवढं नक्की की अशा प्रकारच्या रॅडिकलाइज महिला याआधी पण पकडण्यात आलेल्या आहेत. एक लक्षात पाहिजे की दहशतवादी हे फक्त तरुणच असतात, दहशतवादी हे फक्त एका ठराविक भागात नाही येतात, तसं नाही. शिकलेले दहशतवादी आहेत, महिला दहशतवादी आहेत. रॅडिकलायझेशन किंवा उग्रवाद आहे हा अनेक ठिकाणी पसरलेला आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला समाजाला आपले जे डोळे आणि कान आहे हे उघडे ठेवून उग्रवाद्यांना शोधावं लागेल, उग्रवाद्यांना पकडावं लागेल, तंत्रज्ञानाची मदत घ्यावी लागेल आणि त्यांना पकडावं लागेल. याच्याशिवाय जो एक मोठा मुद्दा पुढे येतो तो म्हणजे हे काम काय फक्त सैन्याचंच आहे, हे काम काय फक्त म्हणजे गुप्तहेर संस्थांचंच आहे, हे काम हे काय फक्त पोलिसांचंच आहे. अर्थात यांचं काम आहे, यांना पूर्णपणे यश मिळत नाही, परंतु एक समाज म्हणून आपण एक देशभक्त आणि देशप्रिय नागरिक म्हणून आपले सुद्धा कान आणि डोळे उघडे ठेवायला पाहिजे. याच्यात आपण नेमकं करायला काय पाहिजे? आपल्या भागात कोणी संशयास्पद माणूस नाही, आपल्या भागात काही संशयास्पद हरकत होत नाही, आपल्या भागामध्ये काही अशी दुष्कृत्य होत नाही आणि जर झाली तर त्याची माहिती आपण आपल्या पोलिसांना किंवा सुरक्षा एजन्सीजना ही द्यायला पाहिजे. तर तो एक भाग झाला. दुसरं, ऑनलाईन रॅडिकलायझेशन. ऑनलाईन जर कोणी असा दुष्प्रचार करत असेल तर त्याची लिंक ही आपण जर सायबर पोलिसांकडे पाठवली तर अशा प्रकारचा दुष्प्रचार, अशा प्रकारचं ऑनलाईन रॅडिकलायझेशन हे आपण नक्की थांबवू शकतो. कारण इंटरनेटवरती असलेली सोशल मीडियाची व्याप्ती प्रचंड मोठी आहे आणि आज जर तुम्ही एक जर तुम्हाला आकडेवारी द्यायची म्हटली तर आज जवळजवळ 50-60 कोटी भारतीय फेसबुकवरती आहे, आज जवळजवळ 30-40 कोटी भारतीय युट्यूबवरती आहे, आज जवळजवळ 40-50 कोटी भारतीय इंस्टाग्रामवरती आहे. म्हणजे भारतीयांचं सोशल मीडियावरती असणं प्रमाण हे प्रचंड आहे आणि या सगळ्यांवरती तिथे कोणी उग्रवादी तर नाही, तिथे कोणी चुकीच्या मेसेज तर देत नाही, तिथे कोणी गडबड तर करत नाही, हे लक्ष ठेवणं सोपं नाहीये. आपण तंत्रज्ञानाचा वापर जरूर करतो, परंतु याची व्याप्ती प्रचंड मोठी आहे. तर अशा वेळेला इंटरनेटवरती लक्ष ठेवून जर असं काही उलट कामं होत असेल आणि याची जर लिंक आपल्याला जर आपल्या सायबर पोलिसांकडे, सायबर एजन्सीकडे पाठवता आलं तर आपण देशाला असलेला धोका टाळण्यामध्ये पुष्कळशी मदत करू शकतो. तर हा एक नेक्स्ट मुद्दा झाला. आणि शेवटचा मुद्दा असा आहे की ही कामगिरी जी चालली होती ही पुष्कळ वेळ चालली होती. याच्यामध्ये एका युनिव्हर्सिटीचं नाव येत आहे की जिथले विद्यार्थी होते आणि यांनी तिथल्या डॉक्टर होते, तिथले हे होते. तर म्हणजे आजकाल ज्या ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांच्यावरती सुद्धा म्हणजे थोडी गरज आहे. म्हणजे आपल्याला मध्ये आठवत असेल की एक पुस्तक पण आलं होतं मध्ये, स्नेक्स इन गंगा म्हणून, आणि याच्यामध्ये युनिव्हर्सिटीचा गैरवापर काही ठिकाणी कसा केला जातो, अनेक ठिकाणी अनेक कॉलेजमध्ये अनेक Education इन्स्टिट्यूटमध्ये काही काही दुष्कृत्य करतात. अर्थात ही फार कमी आहेत, म्हणजे असं काही असं आपल्याला म्हणता येणार नाही की ते सगळंच वाईट होतं, पण एक थोडीशी पर्सेंटेज असतं की ज्या मुलांचं थोडंसं विचार करण्याची प्रवृत्ती वेगळी असते आणि थोडंसं जर त्यांना काही असं त्यात खतपाणी मिळालं तर ते एकदम रॅडिकलाइज होऊन जातात. तर आपल्या युनिव्हर्सिटीज, आपल्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट, आपली तरुण मुलं ज्यांच्यावरती सुद्धा लक्ष ठेवण्याची गरज आहे की ते अशा प्रकारचे उग्रवादी बनत नाहीयेत. आणि मी आपल्याला थोडक्यात आता माझ्या आता पुढच्या एका मिनिटात मी थांबणार आहे, त्यात मी आपल्याला हे सांगू इच्छितो की आता काही जण म्हणायला लागले की आपण पाकिस्तानच्या वरती ऑपरेशन सिंदूर करायला पाहिजे, हे करायला पाहिजे आणि त्यांना खूप व्ह्यूज वगैरे मिळत आहेत. असं आहे, काय करायचं, ऑपरेशन सिंदूर करायचं की इतर कुठल्या पद्धतीने लढायचं, हा एक लष्कर, हा एक डावपेच आहे. आपण त्यांच्यावरती सायबर हल्ले करायचे की आपण त्यांच्यावरती त्याला काय म्हणायचं, मिसाईलच्या मदतीने हल्ले करायचे की आपण त्यांच्यावरती इकॉनॉमिक हल्ले करायचे की आपण त्यांच्यावरती सोशल मीडियाच्या थ्रू हल्ले करायचे की आपण त्यांना पाकिस्तानला थ्री फ्रंट वॉर लढायला भाग पाडायचं का? कारण आत्ताच आपण एक बातमी ऐकली असेल तर कालच एक बातमी आली होती की रावळपिंडी जी पाकिस्तानची राजधानी आहे तिथे एक मोठा बॉम्बस्फोट झाला आणि त्याच्यामध्ये पुष्कळ पाकिस्तानी हे मारले गेले आणि त्याकरता पाकिस्तान सरकारने भारताला जबाबदार म्हटलेलं आहे. पण ही जबाबदारी तेहरीक तालिबान पाकिस्तान नावाचा जो एक गट आहे जो अफगाणिस्तानमध्ये आहे आणि ज्यांची इच्छा आहे की पाकिस्तानचा जो खैबर पख्तूनख्वा भाग आहे तो पाकिस्तानमध्ये सामील व्हावा, त्यांनी ही जबाबदारी घेतलेली आहे. आणि सध्या पाकिस्तानला थ्री फ्रंट युद्धावर थ्री फ्रंटवरती युद्ध लढावं लागत आहे. भारताच्या विरोधात तर आहेतच, पण याच्याशिवाय ते युद्ध लढत आहेत अफगाणिस्तानच्या विरोधात आणि त्यांच्या देशाच्या आत पण मोठ्या प्रमाणामध्ये गडबड सुरू आहे. आणि एक शेवटचा मुद्दा जो मी पुन्हा एकदा रिपीट करू इच्छितो की हा केवळ पाकिस्तानी पुरस्कृत दहशतवाद नाही, हा खोडसटपणा मनातनं काढून टाका. यांना चीनचं प्रचंड मोठं सपोर्ट आहे, यांना अनेक संस्था, अनेक देश ज्यांची मी नावं घेत नाही त्यांना आर्थिक मदत करतात. एवढंच नव्हे तर त्यांचे पाकिस्तान आणि चीनचे भारतामध्ये अनेक हस्तक आहेत, ती अशी उलटी सुलटी कामं करतात. म्हणजे ते फूट सोल्जर्स असतात, ते फ्रंटलाईन सोल्जर्स असतात, पण त्यांचे जे करते करवते किंवा हँडलर्स असतात ते अर्थात पाकिस्तानमध्ये असतात. तर मी अनेक वेळा म्हटलेलं आहे, पुन्हा एकदा म्हणतो की पाकिस्तानच्या विरोधात, चीनच्या विरोधात चाललेली लढाई ही अनेक वर्ष चालणार आहे, अनेक स्तरावरती आपल्याला लढावं लागणार आहे. त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी ज्यांच्यावरती लक्ष सामान्य माणसांचं असायला पाहिजे, देशभक्त माणसांचं असायला पाहिजे, ते मी आपल्या समोर सांगू इच्छितो. पाकिस्तान केवळ बॉम्बस्फोटच करेल असं नाही. पाकिस्तान भारतामध्ये बांगलादेशी घुसखोरी प्रचंड प्रमाणामध्ये करून भारतामध्ये अराजकता माजवण्याचा प्रयत्न करेल आणि बांगलादेशी घुसखोरी थांबलेली नाहीये, तर बांगलादेशींना शोधण्याकरता मदत करा, त्यांना पकडून बांगलादेशमध्ये परत पाठवण्याकरता मदत करा. तो एक भाग झाला. दुसरं, नॅर्को टेररिझम म्हणजे अफू गांजा चरसचा दहशतवाद हा भारताच्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पसरतो आहे. याच्या आधी पण मी म्हटलेलं होतं की मागच्या वर्षी जवळजवळ 500-550 ड्रोन्स ड्रग्स घेऊन भारताच्या पंजाबमध्ये आले होते आणि आज पंजाबमध्ये 14 लाखाहून जास्त ड्रग ॲडिक्ट आहेत. म्हणजे जे खालिस्तानी दहशतवाद जे करू शकला नाही ते अफू गांजा चरसच्या दहशतवादांनी केलं आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या समुद्र किनाऱ्यापासून सुद्धा जवळजवळ 30-35 हजार कोटी रुपयाचे ड्रग्स पकडण्यात आलेले आहेत. त्याच्यावरती लक्ष असायला पाहिजे. ड्रग्स आपल्या शहरामध्ये पसरलेले आहेत, त्यांना थांबवायला पाहिजे. खोट्या नोटा शहरामध्ये आणण्याचा प्रयत्न केला जातोय, त्याच्यावरती लक्ष असायला पाहिजे. सबॉटाज म्हणजे घातपात करणं याची कृत्य येणाऱ्या दिवसामध्ये वाढू शकतात, त्याच्यावरती लक्ष पाहिजे. सबव्हर्शन म्हणजे ज्याला म्हणता येईल की लोकांच्या मनावरती परिणाम करून त्यांना रॅडिकलाइज करणं किंवा त्यांना देशद्रोही काम करायला हे करणं किंवा हिंसक आंदोलनं करणं, अशी वेगवेगळी आव्हानं भारतासमोर असतील, या सगळ्यांवरती लक्ष ठेवायला पाहिजे. तरच आपण स्वतःचं लक्ष म्हणजे आपण देश म्हणून पुढे जाऊ शकू. आणि शेवटचा मुद्दा हा की पाकिस्ताननी हा जो हल्ला केलेला आहे तर त्यांना काय वाटतं की याच्यामुळे काश्मीर वेगळा होईल, त्यांना काय वाटतं की याच्यामुळे दिल्ली भारतापासून तुटेल, त्यांना काय वाटतंय की याच्यामुळे भारताचे काही तुकडे होतील? अजिबात नाही. हे जसं आपल्याला माहिती आहे हे पाकिस्तानला सुद्धा माहिती आहे, हे चीनला सुद्धा माहिती आहे. मग असं असून सुद्धा ते अशा प्रकारचे हल्ले का करत राहत आहेत आणि का करत राहतील, याचं कारण आहे त्यांना भारताची आर्थिक प्रगती होऊ द्यायची नाहीये. आजचं जर आपण आज जगातली आपण परिस्थिती बघितली तर आपल्याला असं दिसेल, आज जगामध्ये 60 ठिकाणी युद्ध सुरू आहे, प्रचंड प्रमाणात हिंसाचार होतोय. जगामधला जो एक अतिशय प्रगत असा खंड आहे, कॉन्टिनेंट आहे, तो म्हणजे युरोप. युरोपमध्ये सगळ्या युरोपियन देशाच्या डोक्यावरनं रशियाची ड्रोन्स फिरतायत आणि या प्रगत देशांना, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात सैन्य आहे, नेटो नावाची संस्था, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन त्यांचं रक्षण करण्याचा प्रयत्न करते आहे. त्यांना ड्रोन्स पासून स्वतःचं रक्षण कसं करायचं हे कळत नाहीये. म्हणजे युरोपमध्ये प्रचंड गोंधळ आहे आणि याच्यामुळे युरोपमध्ये अनस्टेबिलिटी आहे. याच्याशिवाय आपण जर बघितलं तर अमेरिका नंबर 1ची ताकद, अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्पमुळे किंवा कशा इतर कारणामुळे तिथे अक्षरशः गृहयुद्ध सुरू आहे. एका बाजूला डोनाल्ड ट्रम्प आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे विरोधक. कशी तिथे भयंकर गडबड, तिथे सरकारच बंद पडलेलं आहे, तिथे सरकार थांबलेलं आहे. त्यांना आपल्या म्हणजे जे सरकारी कर्मचारी असतात त्यांना द्यायला पैसे नाही आहेत. म्हणजे डेमोक्रॅट विरुद्ध रिपब्लिक किंवा डेमोक्रॅट विरुद्ध म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आणि डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध सगळे इतर, अशा प्रकारची लढाई सुरू आहे. आणि त्याच्यामुळे इकॉनॉमी युरोपची खराब झालेली आहे, अमेरिकेची खराब झालेली आहे, जपानची खराब झालेली आहे, म्हणजे सगळ्या जगाची. आणि अशा परिस्थितीमध्ये भारतातली शांतता, याच्यामुळे भारताची प्रगती, भारताची आर्थिक व्यवस्था वेगाने पुढे जाते आहे. तर हा जो प्रकार आहे हा पाकिस्तानला थांबवायचा आहे, हा चीनला थांबवायचा आहे. याकरता अशा प्रकारचे दहशतवादी हल्ले झाले आणि अशा प्रकारचे दहशतवादी केले जाऊ शकतात किंवा गडबड केली जाऊ शकते, ज्याच्यावरती आपलं लक्ष असावं. तर म्हणून आज एक देशभक्त, देशप्रेमी नागरिक म्हणून आपण सुद्धा कान आणि डोळे उघडे ठेवावे, आपण सुद्धा देशाला सुरक्षित राहण्याकरता मदत करावी, आपण सुद्धा देशाची एफिशियन्सी वाढवून देशाची आर्थिक प्रगती वाढवण्यामध्ये मदत करावी. मी इथेच थांबतो. जय हिंद.